अंगणवाडी सेविकाताई व अंगणवाडी मदतनीसताई यांना ग्रॅज्युटी लागू झालेली नाही आहे. तसेच त्यांना जे पेन्शन आहे ते सुद्धा लागू झालेली नाही आहे. तर रिटायरमेंट झाल्यानंतर पासष्ट वर्षाचे त्यांचं वय झाल्यानंतर त्यांना रिटायर्ड किंवा सेवा मुक्त करण्यात येते. तर त्यावेळेस त्यांना सरकार आता सध्या सेविकाताईंना एक लाख रुपयाचा निधी देत असतं आणि त्याचबरोबर अंगणवाडी सेविका मदतनीस ताई ज्या आहेत तर मदतनीस ताईंना पंच्याहत्तर हजाराचा निधी त्यांना देत असते. पण आता एवढ्या कमी निधीमध्ये जीवनयापन पुढचं होत असते का? कारण की उतार वय असते आणि त्यांना यावेळेस जास्त पैशांची जरूरत असते किंवा मग एक प्रकारे पेन्शनची गरज असते, कारण की वेळोवेळी दर महिन्याला त्यांना पेन्शन जर मिळत राहिली तर मग त्यांचं दवाखाने वगैरे किंवा त्यांच्या जे गरजा आहेत म्हातारपणामधल्या ते सर्व पूर्ण होतील. परंतु असे त्यांना काही मिळत नाही. फक्त रिटायरमेंटनंतर त्यांना सेविकाताईला एक लाख रुपये मिळतात आणि अंगणवाडी मदतनीस ताईंना पंच्याहत्तर हजार रुपये असं मिळत असतो. तर आता यासाठीच काय की पेन्शन आम्हाला लागू करावी म्हणून सरकारने आता त्यांना पेन्शन लागू करावी आणि त्याचबरोबर त्यांच्या इतर जे मागण्या आहेत त्यासाठीचेच आता त्यांची जे एक प्रकारे धरणे आंदोलन आहेत हे सुरू आहेत. आणि अशातच आता मुंबईला तीन मार्चला सुद्धा काय होणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, गट प्रवर्तकताई, आशा कार्यकर्ताताई तसेच सर्व लाडक्या बहिणींसंबंधीचे व्हिडिओ तसेच शासकीय जे आदेश असतात, शासकीय जी आर नवीन जे योजना असतात याबद्दलची माहितीसुद्धा आपल्या व्हिडिओवर आपल्या चॅनलवर आपण टाकत असतो. तर घंटीचं बटन दाबा आणि ऑल नोटिफिकेशन असते त्याला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ जे असतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, दोन लाख अंगणवाडी मदतनीस सेविकांना पेन्शन. सध्या निवृत्तीवेळी सेविकेस एक लाख रुपये आणि मदतनीस महिलेस मिळतात पंच्याहत्तर हजार रुपये. तीन मार्चला मुंबईत मोर्चा. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय पासष्ट वर्ष आहे. त्यांना निवृत्तीनंतर दरमहा तीन हजार रुपयापर्यंत पेन्शन देण्याचा प्रस्ताव आहे. दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसपासून त्याची अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी तीन मार्चला मुंबईच्या आझाद मैदानावर मोर्चा काढण्यात येणार आहे. सोलापूर अंगणवाडी सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय पासष्ट वर्ष आहे. त्यांना निवृत्तीनंतर दरमहा तीन हजार रुपयापर्यंत पेन्शन देण्याचा प्रस्ताव विचाराधीन आहे. दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या आर्थिक वर्षापासून त्याची अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी तीन मार्चला राज्यातील सुमारे एक लाख अंगणवाडी सेविका, मदतनीस महिला मुंबईच्या आझाद मैदानावर मोर्चा काढणार आहेत. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यात पाचशे त्रेपन्न प्रकल्प असून त्या अंतर्गत एक लाख दहा हजार पाचशे एक्क्याण्णव अंगणवाडी सेविका व तेवढ्याच मदतनीस कार्यरत आहेत. केंद्राच्या साठ टक्के व राज्याच्या चाळीस टक्के निधीतून त्यांचे मानधन दिले जाते. आता शासन निर्णयानुसार सेविकेचे मानधन दहा हजार रुपयावरून तेरा हजार रुपये तर मदतनीस कर्मचाऱ्यांचे मानधन साडेपाच हजारावरून साडेसात हजार रुपये करण्यात आले आहे. अकरा ते वीस वर्ष सेवा झालेल्यांना तीन टक्के, एकवीस ते तीस वर्ष सेवे झाल्या केलेल्यांना चार टक्के तर तीस वर्ष सेवा झालेल्यांना सेविका मदतनीस कर्मचाऱ्यांना पाच टक्के मानधन वाढवले आहे. ही मानधनवाढ सरसकट नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये नाराजीचा सूर आहे. चिमुकल्यांना शाळेची गोळी लावण्यासाठी व त्यांच्या आरोग्यासाठी झटणाऱ्या अंगणवाडी सेविका मदतनीस कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर सध्या एक लाख ते पंच्याहत्तर हजार रुपयेच मिळतात. त्यातून त्यांच्या वृद्धापकाळातील अडचणी सुटणार नसल्याने निवृत्तीनंतर पेन्शन सुरू करण्याची मागणी आहे. त्यावर सरकार अर्थसंकल्पात तरतूद करणार का, याकडे सव्वा दोन लाख कर्मचाऱ्यांचे लक्ष लागले आहे. राज्यातील अंगणवाड्यांची स्थिती. एकूण अंगणवाड्या एक लाख दहा हजार पाचशे एक्क्याण्णव, एकूण सेविका मदतनीस दोन लाख एकवीस हजार पाचशे एक्क्याण्णव. सेविकांचे दरमहा मानधन पंधरा हजार रुपये, मदतनीस महिलांचे मानधन दहा हजार रुपये. कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन आवश्यकच. निवृत्तीनंतर अंगणवाडी सेविकांना सध्या एक रकमी लाभांतर्गत एक लाख रुपये मिळतात, तर मदतनीस कर्मचाऱ्यास पंच्याहत्तर रुपये दिले जातात. पण पासष्ट वर्षानंतर निवृत्त झाल्यावर मिळणारी रक्कम खूपच कमी आहे. त्याऐवजी आता त्यांना निवृत्तीनंतर पेन्शन सुरू करण्याची आमची मागणी आहे. सूर्यभनी गायकवाड, राज्य कार्याध्यक्ष, अंगणवाडी कर्मचारी संघटना. तर संघटनेचा असा आहे प्रस्ताव. राज्यातील अंगणवाड्यांतील कर्मचाऱ्यांची एकूण संख्या दोन लाख तेरा हजारापर्यंत आहे. पण दरवर्षी निवृत्त होणाऱ्या सेविका मदतनीस यांची संख्या दोन ते तीन टक्के आहे. त्यामुळे निवृत्ती पेन्शनसाठी शासनावर फार मोठा बोजा पडणार नाही. सेविकेकडून दीड हजार तर मदतनीसकडून एक हजार रुपये कपात करून शासनाने त्यात काही रक्कम देऊन सुरुवातीला दरमहा तीन हजार रुपयापर्यंत पेन्शन द्यावी, असा कर्मचारी संघटनेचा शासनाला प्रस्ताव आहे. महिला व बाल विकास सकारात्मक असून आता त्यासाठी वित्त विभागाची मान्यता आवश्यक असणार आहे. तर तुम्ही बघू शकता अंगणवाडीताई, मदतनीसताई, सेविकाताई, तर तुमचे जे पेन्शन आहे त्यासाठीचा प्रस्तावसुद्धा कार्याध्यक्षांनी ठेवलेला आहे. तो तो प्रस्ताव प्रस्ताव शासनाला कुठपर्यंत मान्य होणार आहे आता पाहण्याजोगं राहणार आहे. कारण की आता प्रस्तावामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की दीड हजार रुपये सेविकेंच्या पगारामधून तुम्ही कपात करा, त्याचबरोबर एक हजार रुपये अंगणवाडी मदतनीस ताई यांच्या श पगारातून जे मानधन असते त्यामधून कपात करा आणि काही तुमच्याकडचे म्हणजे शासनाजवळील काही निधी त्यामध्ये टाकून त्यांना पासष्ट वर्षानंतर ते जेव्हा निवृत्त होतील त्यानंतर त्यांना पेन्शन लागू करा. म्हणजे की त्यांचा जो कपात झालेला पैसा आणि तुम्ही जो टाकलेला पैसा असे मिळून त्यांना तीन हजार रुपये सध्या म्हणजे सध्या आता तरी म्हणजे तीन हजार रुपये त्यांना दर महिन्याला पेन्शन देण्यात यावी. त्यानंतर पुढे जसं जसं महागाई भत्ता असा वाढला त्यानंतर मग तुमचे पेन्शनसुद्धा वाढ वाढत जाणार असं असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु आता तरी त्यांना तीन हजार रुपये पेन्शन लागू करावी अशी त्यांची मागणी आहे आणि या मागणीसाठीच आता ते आझाद मैदानावर, मुंबईच्या आझाद मैदानावर सुमारे एक ते दीड लाख अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई हे येणार आहेत आणि तिथं मोर्चा धरणे आंदोलन करणार आहे करणार आहेत या मागणीसाठी. तर पहा, एक प्रकारे अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यावर हा अन्यायच होत आहे की त्यांना विविध सरकारची जे योजना असतात त्या राबवण्यासाठी त्यांना सर्वात आधी समोर केले जाते, त्यांच्याकडून ह्या योजना आहेत हे राबवून घेतल्या जातात आणि त्याचे मानधनसुद्धा त्यांना मिळत नाही. जसं की लाडकी बहीण योजनेच्यामध्ये असंच झालेलं आहे की त्यांना फॉर्म भरायला लावले आणि त्या फॉर्मचे पैसेसुद्धा मान जे असते निधी तो त्यांना अजूनही त्यांना आलेला नाही आहे. परंतु आता लवकरच तो त्यांना मिळणार आहे अशी जी माहिती आहे ते समोर येत आहे. परंतु विविध योजना आहेत त्या त्यांचे पैसे अजूनही त्यांना मिळालेले नाही आहे, जे प्रोत्साहनपर राशी असते ते. तर अशातच त्यांच्या ग्रॅज्युटी संबंधीची बाब असो किंवा मग पेन्शन संबंधीची बाब असो, यावर सर खरंच अन्याय अत्याचार सरकार त्यांच्यावर करत आहे. आता पेन्शन म्हटले म्हणजे की त्यांचं जे म्हातारपणामधलं जे त्यांचं जीवन असते ते चांगलं जावं, सुखरूप जावं याकडे सरकारनं लक्ष द्यायला पाहिजे. त्यांना त्यावेळी त्या काळी याची स खरंच खूप गरज असते. तर तीन हजार रुपये पेन्शन त्यांनी लवकरात लवकर सरकारने यांना लागू करावं आणि त्याचबरोबर ग्रॅज्युटीचा लाभसुद्धा त्यांना देण्यात यावा. आणि याच मुद्द्यांवर आता जे आझाद मैदानावर आंदोलन होणार आहे, तीन मार्च दोन हजार पंचवीसला मुंबईच्या आझाद मैदानावर हे आंदोलन होणार आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.